साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 2, site supervisor 2, billing engineer 1. Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 7340049009. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सद्गुरू कॉलनी व न्यू एकता सोसायटी दोघी ठिकाणी प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या उपस्थितीत करण्यात आले बोरवेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या 50 बोरवेलपैकी 13-14 क्रमांकाची बोरवेलचे धुळे शहरातील देवपूर प्रभाग क्रमांक 2 सद्गुरू कॉलनीमधील ओपन स्पेस व न्यू एकता हाऊसिंग सोसायटी सोमेश्वर महादेव मंदिर येथे दोघं परिसरातील विविध नागरिक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, धुळे शहर जिल्हा अध्यक्ष कैलास चौधरी, धुळे शहर कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, धुळे शहर कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, शहर उपाध्यक्ष राजेंद्र चितोडकर, सामाजिक न्याय प्रदेश सरचिटणीस महेंद्र शिरसाट, माजी नगरसेवक उमेश महाले, प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक सेल रईस काजी, धुळे शहर अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग माजिद अन्सारी, शहर सरचिटणीस संजय जगताप, सरचिटणीस संजय अहिरे, गणेश जाधव, दिव्यांगण सेल शहर अध्यक्ष एजाज शेख, संतोष केदार, महेश भामरे, ज्ञानेश्वर पाटील, आरिफ खाटीक, अफसर शेख, सनी आघाव, धुळे शहर जिल्हा अध्यक्ष सोशल मीडिया सोहेल काजी, विलास पाटील, प्रदीप पाटील, अभिमन्यू ठाकूर, दीपक भडगे, मनोहर ठाकूर, सुरेश महाजन, राजेंद्र महाजन, सोनवणे सर, कैलास कोळी, मनोज काळपेकर, पप्पू सोनार, ताराचंद शिंदे, लक्ष्मण ठाकूर, धनराज निकम, भिका चौधरी, संजय चौधरी, मिलिंद चौधरी, एकनाथ सानप, सोनवणे काका, सुरेश पाटील, राहुल पवार, सुनील सोनवणे, अजय लोहार, प्रवीण पांडे व सद्गुरू कॉलनी, शारदानगर, न्यू एकता हाऊसिंग सोसायटी परिसरातील महिला वर्ग व ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी, पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.